नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij live. आज केजचे नागरिक आणि पत्रकार विनोद शिंदे यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. अर्थात त्यांच्या यूट्यूबवरून तो व्हायरल झालेला आहे. त्याच्यात त्यांनी केजच्या राजकारण आणि केजच्या जबाबदार नेत्यांबद्दल आपली मतं व्यक्त केलेली आहेत. निश्चितच त्यांनी जी काही मतं व्यक्त केलेली आहेत ते विचार करण्यासारखीच आहेत, कारण केजच्या ज्या नेत्यांचा त्यांनी सर्व उल्लेख केलेला आहे त्यांना आमचंही म्हणणं आहे, खरं तर या नियतीनं किंवा या निसर्गानं तुम्हाला केजचं नेतृत्व करण्याची एक मोठी संधी दिली आहे. अशी संधी सगळ्याला लाभत नाही आहे. अशावेळी केजच्या विकासाचं सगळं काही स्वप्न तुमच्या हातात आहे. जे काही इथं होईल ते तुमच्यामुळं, जे होणार नाही तेही तुमच्यामुळं होणार नाही, हे सर्वश्रुत आहे. असं असल्यामुळं गेली अनेक वर्षापासून केजचा विकास जो आहे तो केवळ राजकीय नेत्यांच्या वर्चस्ववादातून मागं पडलेला आहे असं वाटतं. अगदी केजच्या भूतकाळात जरी आम्ही गेलो तरी सर्व जे आत्तापर्यंतचे नेते आहेत ते आपला वर्चस्ववाद सिद्ध करण्यामध्येच त्यांचं राजकारण गेलेलं आम्हाला दिसतंय. जर या नेत्यांनी समन्वय ठेवून केजसाठी काम केलेलं असतं तर निश्चित आज केज एका विकासाच्या एका मोठ्या वाटेवर पुढं गेलं असतं, परंतु असं झालं नाही. वेळोवेळी आम्हाला केजमध्ये विकासात्मक राजकारणापेक्षा केवळ वर्चस्ववाद, म्हणजे मी मोठा, इतरांपेक्षा मी मोठा असं म्हणण्या म्हणण्यातच कदाचित एकतरी नेतेही मोठे झाले नाहीत आणि केजही विकासापासून कोसो दूर राहिलं. अर्थात हे यासाठीही चिंता व्यक्त करावी लागते. गेले अनेक वर्षापासून केजचं बघितलं तर एक तर व्यापारी संकुल नाही आहे. व्यापाऱ्यांना या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी छोटे असतील किंवा मोठे व्यापारी असतील यांना स्वतःच्या हक्काचे असे गाळे नाही आहेत किंवा के जागा नाही आहे. त्यामुळं त्यांना प्रचंड भाडं केजमध्ये द्यावं लागतं आणि हे भाडं देताना अर्थातच त्याचा जो भाग आहे किंवा कर आहे किंवा पैसे आहेत ते अर्थातच ग्राहकाकडून काढतात. त्यामुळं केजची बाजारपेठ हे इतरापेक्षा महागडी झालेली आहे. दुसरी गोष्ट, केजमध्ये अनेक गोष्टींचा अभाव आहे. जसं म्हटलं जातं, केजमध्ये अगदी जी नगरपंचायत आहे तिला आणखीन स्वतःची इमारत नाही कित्येक वर्षापासून. दोन हजार नऊला केज नगरपंचायत झाली तेव्हापासून आजपर्यंत खरं तर लोक कधीकधी अतिशय संतापानं म्हणतात की ग्रामपंचायत होती तेव्हा कदाचित एवढा टॅक्स भरावा लागत नव्हता, परंतु आता खूप टॅक्स भरावा लागतो आणि त्यामुळं आणि काम तर काहीच होत नाही. लोकांचं हे मत जरी खरं असलं तर लोकांनाही मी माझाही एक प्रश्न आहे की ग्रामपंचायत होती तेव्हा लोक मतदानासाठी पैसे घेत नव्हते. आता आपल्याला पाच किंवा दहा हजार रुपये मतासाठी लागतात, तर मग विकास होणार कसा हे बी आपण विचार करायला पाहिजे. एकतर्फी कुठलीच गोष्ट चालत नाही. सगळं काही नेत्यालाच सांगून किंवा त्यांना दोषी धरता येत नाही, कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे राजकारणाचं सूत्र असतं. जनतेनं विचार करायचा असतो की आपण पैसे घ्यायचे का नाही. जेव्हा तुम्ही पैसे घेता तेव्हा तुम्हाला भांडण्याचा अधिकार नसतो. मंगळवार पेठच्या कॉर्नरचा पूल गेली जवळजवळ दहा दोन ते तीन महिन्यापासून प्रलंबित आहे. कोणीच पुढे येऊ शकत नाही ना मतदार, कारण मतदारांनी शंभर टक्के काही ना काही त्या ठिकाणी आपण उमेदवाराकडून घेतलेलं असतं, मग विचारायचा अधिकार कुठं राहतो आपल्याला? त्यामुळं असं एकतर्फी बोलताही येत नाही. परंतु तरीही आमचं म्हणणं आहे की नेत्यांचं ज्या उमेदवारासाठी तुम्ही मतं मागण्यासाठी घरोघरी फिरता त्यावेळेस हमी देता विकासाची, त्या उमेदवाराकडून आणि तुमच्याकडून लोकांच्या अपेक्षा आहेत. आज जेव्हा कामं होत नाहीत, रस्ते केजमधले होऊ लागलेत नाही असं नाही, पण इतक्या उशिरा लोकांना प्रचंड त्रास होऊन अगदी रोजा मोहल्ल्याचा रस्ता कित्येक महिने झाला नाही. आता छोटं काम आहे मंगळवार पेठच्या कॉर्नरचं, तसंच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते पार अगदी हनुमान गल्ली जुना रस्ता पूर्ण खोदून रिकामा केलेला आहे, मात्र तो अद्याप होत नाही आहे. जेव्हा यंत्रणेला विचारलं जातं करणाऱ्या की हा रस्ता का होत नाही, तेव्हा ते नगरपंचायतकडे बोट दाखवतात. नगरपंचायतच्या कुठं पाईपलाईन फुटल्यात ते त्यांना भरा हे करायच्यात, याच्यातच आमचा वेळ जातो. करायचं तर आहे ना तुम्हाला, कधीतरी करणार आहात ना, मग तात्काळ का करून घेत नाही तुम्ही? लोकांना त्रास देऊन तुम्हाला त्याच्यात काय मिळतं हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या शहरामध्ये ना कुठं गार्डन आहे. आपण बघितलं असेल की अगदी छोट्या छोट्या तालुका नसलेल्या ठिकाणी गार्डन आम्हाला पाहायला मिळतात. गार्डन म्हणजे याच्यासाठी नाही सुशोभीकरणासाठी, ज्या ठिकाणी वृद्ध असतील, कधी कधी महिला असतील किंवा आमच्या लोकांना कधीतरी पाच दहा मिनिट जाऊन विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी जाता येऊ शकतं. जीवनाचे काही भाग असतात, आनंद असतात. फक्त सकाळी उठणं, कुठली तरी नोकरी करणं, जाणं, जगणं आणि झोपणं आणि पुन्हा सकाळी उठणं हे जीवन नाही आहे. त्यामुळे याचाही काही विचार झाला पाहिजे की या ठिकाणी काही आनंदाचे स्रोत आहेत का, काही मनोरंजनाची ठिकाणं आहेत का. कसं तरी आता काहीतरी प्रयत्न करून, एकतर अनेक दिवसापासूनची केजवासियांची मागणी होती, अगदी केज विकास संघर्ष समितीने अनेक वर्ष याची मागणी केली होती, पण अलीकडच्या काळात गेली पाच सात वर्षामध्ये, खरं तर आमची मागणी पंधरा वीस वर्षापासून आहे, पण गेली पाच सात वर्षापासून काही आमदार महोदयांनी त्याच्यासाठी प्रयत्न नक्कीच केलेले आहेत. त्यामध्ये संगीताताई ठोंबरे यांनी पहिल्यांदा मला वाटतं काही निधी त्यांनी उपलब्ध करून आणला, परंतु त्या जागा उपलब्ध करू शकल्या नव्हत्या. नंतर जागा उपलब्ध झाली तर निधी नव्हता. मात्र सध्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी जागा उपलब्ध झाल्यानंतर त्यांनी निधीही आणला आहे आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे हे नाट्यगृह आता केजसाठी मिळतं आहे. नक्की तेवढी आमची आनंदाची गोष्ट आहे. ते सभागृह आता उभा राहतं आहे आणि येत्या काही दिवसात ते आम्हाला नक्कीच त्याचा उपभोग घ्यायला मिळेल. इथल्या कलाक्षेत्राला त्याचा उपयोग होईल, इथल्या विद्यार्थ्यांना शाळेच्या गॅदरिंग तिथं होऊ शकतील. कारण असं कुठलंही किंवा कुठल्या व्याख्यानमाला आम्हाला घ्यायच्या म्हटलं तर असं एकही ठिकाण नव्हतं ज्या ठिकाणी आम्हाला अशा प्रकारच्या काही गोष्टींची सोय असेल. मात्र आता ते होईल. आमचा एकच प्रश्न आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना केजला अनेक गोष्टी प्रलंबित आहेत. केजच्या डेपोसाठी आम्ही संघर्ष करतोय. केजमध्ये एक मोठं मराठवाड्यातलं मोठं चार्जिंग सेंटर होण्याच्या मार्गावर आहे, पण त्याचबरोबर आम्हाला डेपोसुद्धा पाहिजे एस टीचा, कारण इथून बसची ये जा करण्यासाठी कुठलीही सुविधा नाही, त्यामुळे आम्हाला बस डेपो पाहिजे. रिंग रोड, आता केज शहरातली वाहतूक इतकी अधिक झालेली आहे, अवजड वाहनं इतकी मोठ्या संख्येनं वाढलेली आहेत. दोन महामार्ग, एक तर खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर, दोन्ही महा महामार्ग केजमध्ये इंटरलिंक झाल्यामुळं, दोन्ही महामार्गाच्या जोडणीवर शहर असल्यामुळं शहराची वाहतूक आता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अवजड वाहने वाढलेली आहेत, अपघातांची संख्या वाढते आणि दोन्ही महामार्ग विशेषतः भवानी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणापर्यंत एकत्र येतात हे दोन्ही महामार्ग, त्यामुळे इथली जी वाहतूक आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हे सगळं पूर्ण करण्यासाठी आता आम्ही मागणी केली संबंधित यंत्रणेसाठी एखादा रिंग रोड द्या किंवा पाहिजे तर तुम्ही उड्डाण पूल करा, जे शासनाला योग्य वाटतंय, शहराच्या योग्यतेसाठी जे अनुकूल असेल ते आपण करावं, अशी मागणी आम्ही आता प्रशासनाकडे करतोय. त्यासाठी विशेष म्हणजे येत्या चौदा तारखेला आमचं एक आमरण उपोषण आम्ही केज विकास संघर्ष समितीच्या माध्यमातून करतोय. केजवाशांना आम्ही हाक देणार आहे किमान यासाठी तरी तुम्ही पुढे या. खरं तर केजमध्ये अनेक समस्यांचा खूप मोठा म्हणजे भाग आहे, त्या अद्याप सोडवणं बाकी आहे. विनोद शिंदे यांनी खरं तर अनेक गोष्टींचा समस्यांचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी म्हटलं आहे की केज नगरपंचायतची साधी एक शाळा नाही आहे, अंगणवाडी तर सोडाच, शाळा तर सोडाच, पण अंगणवाडीसुद्धा नाही आहे. इतक्या परिस्थितीमध्ये शिक्षण टॅक्स आमच्याकडून घेतला जातो, वृक्षारोपण झाडांसाठी टॅक्स घेतला जातो. या सगळ्या गोष्टी असताना नेमकं केज नगरपंचायतनं एका दिवशी सांगावं की नेमक्या कोणत्या सुविधा आपण या केज शहराला देत आहे, जो टॅक्स घेतला जातो. बाजारात आम्ही बघतोय, बाजारात येणाऱ्या विक्रेते असतील, छोटे विक्रेते, यांना कुठल्याही सुविधा नाहीत, त्यांना बसण्यासाठी जागा नाही, अक्षरशः चिखलात बसावं लागतं. त्यांच्याकडून पट्ट्या मात्र किंवा जे काही कर आहे तो मात्र नगरपंचायत अगदी त्यांचे ठेके देऊन वसूल करते, मात्र त्यांच्यासाठी पिण्याचं पाणी नाही आहे, त्यांच्यासाठी कुठलंही युरिनलची सोय नाही आहे, महिलांसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल कुठलंही सोय प्रसाधन गृह नाही आहे आणि टॅक्स मात्र घेत आहे. याचा विचार करा.
याचा तक्रार म्हणून स्वीकार नका करू. याचा विचार करा की आपल्यावर ज्या केजनं इतकी चांगली जबाबदारी ठेवली दिली आहे, नेतृत्व करण्याची संधी दिली आहे, समस्या सोडवण्याची एक मोठी संधी दिली आहे, तिला सकारात्मक घ्या. कोणीतरी बोलतंय आपल्याबद्दल असं समजून घेऊ नका, कारण आपल्या इथं एक राजकारणाची रीत आहे. कुणी काही बोललं की बस आम्हाला बोलले, आमच्या विरोधात बोलले. आमच्या विरोधात म्हणू नका, तुम्ही ज्या उंचीचे नेते आहात त्या उंचीला बोललेत ते लोक, हे लक्षात घ्या. त्यामुळं याचा असा नकारात्मक अर्थ काढण्यात कुठलाही फायदा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी केजवासियांनी आता आपलं मौन सोडावं, आर्थिक लोभ सोडावा. किमान यापुढं तरी पुढच्या पिढीसाठी किमान आपण अशा आर्थिक लोभाला बळी पडण्यापेक्षा केजच्या विकासासाठी केज नगरपंचायतला बाध्य करावं. स सत्तेत कोणी येवो, जो कोणी येईल त्याला जाब विचारला पाहिजे आणि जाब विचारायचा असेल तर मतदानासाठी पैसे घेता येणार नाहीत, हे बी तितकंच खरं आहे. त्यामुळं सगळ्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर आता यापुढं केजच्या विकासासाठी सगळे इथले राजकीय नेते आणि जनता यांनी एकत्र येऊन काम करावं लागेल, याच्यात मात्र कुठलीही शंका नाही.